नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर जरूर जरूर हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. तुम्हाला कायदा माहिती झाला पाहिजे. रिक्षा टॅक्सी हा स्थानिकांचा व्यवसाय आहे आणि तो मीटरनं व्यवसाय करायचा असतो. त्याच्यासाठी रिक्षांना मीटर असतात आणि आता तर इलेक्ट्रॉनिक मीटरमध्ये तुमचं पॉईंटवारीच भाडं त्याच्यात असतं. म्हणजे तुम्हाला कुठलं कार्ड वगैरे काहीसुद्धा लागत नाही. आणि <coughs> हे परवानेच मुळात प्रवाशांना इच्छित स्थळी जाण्यासाठी दिलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. सुशिक्षित बेरोजगार स्थानिकांच्यासाठी नोकरी कामधंदा लागेपर्यंतच हा परवाना असतो, परंतु ह्याच्यात सगळा गोंधळ आहे. आणि आता महाराष्ट्रातील नगरपालिका आणि महानगरपालिका आणि शहरी भागात 100% मीटर ही चालू झाली पाहिजेत. आता मुंबईच्या लगतची महापालिका मीरा भाईंदर, तिथं 80% रिक्षा मीटरनंच चालतात. आता कल्याण डोंबिवलीचा जरा थोडा घोळ आहे. वसई विरारला तर काय त्याचं उलटंच आहे. गेले अनेक वर्ष हे रामायण चालू आहे. अनेक वर्ष ह्याच्यावर पत्रव्यवहार वगैरे चालू आहेत. अनेक वेळ विरार RTOला आदेश बी आले, महापालिकेला बी आले की शेअर रिक्षा जिथं आहेत आणि रिक्षात खाली 3 प्रवासी बसण्याची परवानगी असते आणि शासन मीटरनं भाडं ठरवून देतं आणि त्यासाठी प्रत्येक रिक्षाला मीटर असतात. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आणि मीटरमधनंच भाडं दिसत असतं. कार्ड वगैरे काही लागत नाही आणि कार्डाप्रमाणे द्यायचेच नसतात. प्रवाशांनी मीटरमध्ये जेवढे पैसे देतील दिसतील तेवढे पूर्णांकात द्यायचे असतात. आणि मग तिथं शेअर रिक्षा ज्या आहेत त्या किती मंजूर आहेत, त्या ठिकाणी शेअर रिक्षाचं अधिकृत भाडं किती आहे हे बोर्ड शासनानं तात्काळ लावले पाहिजेत. अशा 4 वेळा ऑर्डर आलेले आहेत, हे काय जुनं नाही. म्हणजे ह्या 4 वर्षात 4 ते 5 वेळ ऑर्डर आलेले आहेत, परंतु RTOवाल्यांनी ही कानाडोळा केलेला आहे आणि ही जबाबदारी महापालिकेची आहे. मग महापालिका का बोर्ड लावत नाही तिथं? कारण इथं बरेचसेच प्रश्न असे असतात की रिक्षा टॅक्सीवाल्याला हे काही कायदे सांगत नाहीत, नेते लोकांचे बोर्ड लावतात. आणि जेवढ्या महाराष्ट्रात रिक्षा आहेत ती मुंबईतली असून द्या, ठाण्यातली असून द्या, इथं <coughs> नेते लोकांचे बोर्ड लावले जातात आणि त्याला सांगितलं जातं तू आमचा आहेस, तुला हवालदारानं काय केलं तर आम्ही बघतो, आम्ही सांभाळतो. आणि प्रत्येक ठिकाणी शेअर रिक्षाच्या नावावरती उघराने चालत असते 20 रुपये 30 रुपये. हे लक्षात ठेवा. एवढी रिक्षा चालकांच्यात मानसिकता यांनी निर्माण केलेली आहे आणि गुमराह आहे तो. हा विषय त्याने सांगायला पाहिजे की बाबा मीटर हेच आहे, मीटरनंच तुला व्यवसाय करावा लागतो, ह्यासाठी दिलेत. चौथी सीट बसवलीस तर हवालदार लोक तुला फाईन मारतात, RTOना गावला तरी फाईन मारतात, पोलीसवालेसुद्धा फाईन मारतात. पण आता ह्याच्यात कसं झालं आहे की RTOवाले बी दुर्लक्ष करतात, वाहतूकवाले दुर्लक्ष करतात, त्यांना नियम माहीत नाही का रिक्षावाले? आता जर तुम्ही ह्या नगरपालिकेतनी बघितलं, तुम्ही कुठलं वसई विरार महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, हिथं हवालदारांची आणि ह्यांची लई मोठी दुस्ती असते हो. बिनधास्त हवालदारसुद्धा गप्पा मारत असतात. म्हणजे हवालदाराची जबाबदारी आहे त्या रिक्षाचं मीटर चालू आहे का नाही, आणि जर ते मीटर बंद स्थितीत असेल तर त्याला रीतसर फाईन मारू शकतात. एक वेळ जे गाडी मीटर टेस्ट झाल्यानंतर सील केल्यानंतर त्या सीललासुद्धा नंबर असतात आणि तो जरी सील तुटला असलं तरी हवालदार लोक, RTOवाले, पोलीसवाले फाईन मारू शकतात. परंतु ही मानसिकता नाही, जनतेकडं बघणारं कोण नाही. आतापर्यंत 5-6 आदेश आलेले आहेत, असं काय नाही, हे आदेश येतच राहतात. प्रवाशांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. रिक्षावाल्याला प्रथम विचारायचं आहे, बाबा मीटरनं आता हे काय मीटर चालूच असतात. अहो अजून मीटर काय काय न टेस्ट केली तर आता 5,000 फाईन भरतात आणि प्रवासी 3 सीटच बसायचे असतात. आणि आता तर वसई विरारच्या रिक्षांना समजा, कल्याणच्या रिक्षांना मुंबईतसुद्धा मीटरनं व्यवसाय करायला परवानगी आहे. फक्त त्यांना RTOकडे एक पत्र घ्यावं लागतं, देतात ते. मुक्त संचाराचं पत्र असतं की बाबा ह्या ह्या नगरपालिकेत आम्ही तुम्हाला परवानगी दिलेली आहे, मीटरनं व्यवसाय करा. आता मग काय अपुरी माहिती असणारी मंडळी काय काय सांगतात. MMRDA ही संस्था वेगळी आहे, हाऊसिंग डेव्हलपमेंट संस्था. त्यांनी 2019ला एक अधिसूचना काढलेली आहे की पालघरपर्यंत ते क्षेत्र वाढवले. परंतु ही जरी MMRDची सूचना असली तरी शासनाच्या कुठल्याही डिपार्टमेंटनं अजून ती अधिसूचना स्वीकारलेली नाही आणि मला वाटत नाही की 8 ते 10 वर्षे हे अधिसूचना स्वीकारतील. कारण ही जर अधिसूचना स्वीकारली तर त्यांना पुढंपर्यंत आपलं क्षेत्र वाढवावं लागेल, इथंच पायाभूत सुविधा नाहीत. तर असा हा शासनाचा बी कारभार असतो. काय MMRDत परमिशन, MMRDत रिक्षाला अशी कुठलीही दिलेली नाही. मुंबई महानगर क्षेत्रात जे परिवहन विभागानं 1025 गावं स्वीकारलेली आहेत त्यातली वसई विरार महापालिका आणि 37 गावं म्हणजे अर्नाळा वगैरे ही तिथली मालजीपाडा ही 37 गावं MMRTA Mumbai महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण ह्या ऑथॉरिटीचं नाव आहे, ही सक्षम ऑथॉरिटी आहे, हे लक्षात ठेवा. कारण म्हणजे 1025 गावंच येतात, 12 तालुक्यातला अंशतः भाग आहे आणि त्यातले 12 तालुके येतात आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्र आणि 37 गावं, अर्नाळा किल्ला म्हणजे हे इथली एवढीच आहे आजूबाजूची गावं. तोही सगळ्यांना जग जाहीर, तिथल्या लोकांनासुद्धा ते वाद माहिती आहे, ही गावं त्या नगरपालिकेत नकोत पाहिजेत, हा सगळा घोळ आहे. परंतु परिवहन विभागानं ही 37 गावातल्या रिक्षांचं एकत्रीकरण हे झालेलं आहे, त्यासाठी प्रत्येक RTO अधिकारी परमिशन देतात.
आणि मीटरनंच व्यवसाय करायचा असतो. पण ह्यांना उलटं सुलटं सांगणारेच मंडळी काय असतात, त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे, बाबांनो हा मीटरनं व्यवसाय करावा लागतो, गळ्यात पिवळं ओळखपत्र लावावं लागतं आणि ते तुला RTOला 50 रुपयाला मिळतं, स्वतःचं पासिंग तू स्वतः कर, तुझ्या मोबाईलवरनं फॉर्म भरू शकतोस. आता धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ झालेलं आहे. हे बघ की बाबा आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही ऑनलाईन आहे, ह्याच्यावरती भर फॉर्म, चुकलं तर मी तुला सांगतो. हे स्थानिक नेत्यांनी सांगावं लागतं, हे मात्र लक्षात ठेवा. मी एवढंच आता सांगणार आहे की सर्व रिक्षावाल्यांनी, म्हणजे कल्याणचा असून द्या किंवा वसई विरारचा असून द्या, मीरा भाईंदरचा असून द्या, मीटरनं व्यवसाय केला पाहिजे. येणाऱ्या काळात वसई विरारच्या जनतेसाठी जिथं जिथं अधिकृत शेअर रिक्षा मंजूर आहेत तिथं चार्ट लागेल, महापालिका बॅनर लावेल की एवढं भाडं तेवढंच, आणि ते 3 प्रवासियांच्या वरतीच असतं भाडं. ते चौथा बसवताच येत नाही आणि चौथा जर प्रवासी दिसला तर ते वाहतूक अधिकारी त्यांच्या नियमानं काय करायचे ते करतील, RTOवाले नियमानं करतील, शासन यंत्रणेला जे काय करायचं असेल ते करतील, कायदाच आहे तो. पण मीटर चालू हे ठेवावंच लागतं. ह्याला काय आहे, तो मीटर जर चालू नसेल तर तो गुन्हाच आहे, भाडं कशाने घेणार? म्हणजे इथं एक मानसिकता झालेली आहे. मी प्रवाशांना एवढंच सांगू शकतो. आता जवळजवळ परिवहन विभागाचे 8-10 हेल्प नंबर आहेत, आपण बऱ्याच वेळ जाहीर बी केलेले आहेत. तुम्ही जर त्या रिक्षानं मीटरनं नाही म्हणला तर तुम्ही व्हिडिओ करून त्या ह्याच्यावर टाकला की तो जनरेट होत असतो, सगळीकडे फिरत असतात, असं काय नाही. 4-5 ठिकाणी लाईन चालू आहेत, ती काय विरार RTOमध्ये हेल्पलाईन लावायला पाहिजे का? काय गरज नाही. ते मेलनं फिरत असतात, आधुनिक तंत्रज्ञानावरती सगळं चाललेलं असतं हे. पण रिक्षा टॅक्सीवाल्यांनी सुद्धा सुधारणा केली पाहिजे, मीटरनं व्यवसाय केलं पाहिजे. आणि मीटरवाले नाही तर आम्हाला गॅस मिळत नाही, सगळ्या ठिकाणी पंपच आहे, ती काय विरारमध्येच गॅस भरायचं काय काम आहे? मुंबईला गेला असा, भाईंदरला गेला असा, ठाण्याला गेला असा, कल्याणला गेला असा, कुठं पंप खाली दिसेल तिथं भरायचं असतं. आणि प्रवासी मीटरनं हे भाडं देतो. आता येणाऱ्या काळात वसई विरार नगरपालिकेच्या परिवहन सेवेची निश्चित संख्या वाढेल. जवळजवळ 180 बस मंजुरी झालेली आहेत, असं काहीसुद्धा नाही त्याच्यात. आता मला वाटते 10 का 12 बस आलेले आहेत पहिल्या टप्प्यात. अजून आम्ही मुख्यमंत्र्यांना मध्ये पत्र लिहिले की बाबा 50 बस अजून येऊन द्यात, लवकरात लवकर 50 बस येऊन द्यात. इकडं ST महामंडळाच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, रिक्षाचालकाने मीटरनंही केलं पाहिजे ना, वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे. प्रवाशांची जबाबदारी आहे, मीटर चालू असेल त्याच रिक्षातनं बसायचं आहे. आणि मीटरमध्ये जेवढे पैसे दिसतात, समजा तुम्हाला 40 रुपये 50 पैसे दिसले तर तुम्ही पूर्णांकात म्हणजे 41 रुपये द्यायचे आहेत, हा कायदा आहे. पूर्वी 49-51चा जो फॉर्म्युला होता तो आता नष्ट झालेला आहे ह्या डिजिटल मीटरमुळं.
कारण प्रत्येकाची जबाबदारी आहे. जर आपण स्थानिक हा व्यवसाय करतो, या स्थानिकांच्यासाठी परवाने दिले जातात, तर हा मीटरनंच व्यवसाय करायचा असतो, हे मात्र लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात वसई विरार महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका इथल्या रिक्षानी, पनवेल महापालिकेतील रिक्षानी मीटरनं व्यवसाय करावा लागेल आणि आपापल्या RTO कार्यालयातून एक परवानगीपत्र घ्यायचं मुक्त संचाराचं. 14 महापालिका येतात त्याच्यात आणि 1025 गावं येतात, असं काय नाही. आणि रिक्षावाल्यांनी बिनधास्त व्यवसाय करा आणि RTOची सुद्धा स्वतःची कामं स्वतः करा, ह्याच्यातच तुमचं हित आहे. हे स्पर्धेचं युग आहे, आधुनिक तंत्रज्ञानावरती स्वीकारलं पाहिजे. येणाऱ्या काळात वसई विरारमध्ये शेअर रिक्षाच्या स्टँड जे मंजूर आहेत तिथं मीटरचं भाडं लिहिलं जाईल, बोर्ड लागले जातील, अधिकृत भाडं शासनानं मंजूर केलेलं, आणि तेवढेच प्रवासी पैसे देतील. 3 लोकांनीच, चौथं कोण बसणार बी नाही, चौथं कशाला देतील? आणि मीटरनंच व्यवसाय हा चांगला होतो. प्रत्येकाची जबाबदारी आहे आपण मीटर चालू करून मीटरनं व्यवसाय करायचा. मग तुम्ही जर मीटरनं व्यवसाय केला रिक्षा चालकांनी, आत्ता जो तुम्ही म्हणतायसा ना धंदा होत नाही, हे पडवलं आहे काय लोकांनी? रिक्षावाला पाक भिकारी आहे आणि रिक्षावाल्याचं पोट भरत नाही, रिक्षावाला आता पाक ते हे झालं आहे, परमिट बंद करा. कशासाठी परमिट बंद? गोरगरिबांना परमिट मिळते. परमिट बंद असल्यावर हे 3-3 5-5 वर्षासाठी विकतात, काळा बाजार करतात. या आमच्याकडं, आम्ही गाडी विकून देतो, 5 वर्षासाठी देतो, 3 वर्षासाठी देतो. हे धंदे आता बंद झालेले आहेत. त्याच्यामुळं रिक्षावाल्यांनी परमिटसाठी घाबरू नका. ज्यांना रिक्षा टॅक्सीचं परमिट काढायचं आहे, लायसन बिल्ला नसला तरी तुम्ही लायसन बिल्ला काढा. लायसन बिल्ल्यासाठी 15 वर्ष वास्तव्याचा दाखला लागतो तहसीलदारातला, पोलीस रिपोर्ट लागतो, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, जी तुमची कागदपत्र आहे ती काढलं की तुम्हाला लायसन मिळतं, बिल्ला मिळतो आणि परमिट बी मिळतं. आणि तुम्ही कुठूनही गाडी खरेदी करून आपला स्वतःचा व्यवसाय करू शकता. येणाऱ्या काळात वसई विरार महापालिका, पनवेल महापालिका आणि कल्याण डोंबिवली महापालिकेत रिक्षांचं मीटरचं जे शेअर रिक्षांचं भाडं आहे त्याचे बॅनर लागतील. आणि बाकीच्यानी प्रत्येकाचे मीटर जरी शेअर रिक्षात जरी तुम्ही व्यवसाय केला तर मीटर हे चालू स्थितीत लागतं. शिवाय आपण जे प्रवाशांना बोलवून बसवतो, या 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 इकडं बसा बसा इकडं बसा, असं बोलवता येत नाही, तो सुद्धा गुन्हा आहे. प्रवाशाला बसायचं असलं तर बसेल, त्याला कुठं जायचं आहे तो मीटर टाकायला लावेल आणि मीटरनं पैसे द्यायचे असतात. आता बऱ्याच लोकांचं असं असतं की बाबा हे आता मीटर चालू करायला पाहिजे. अरे मीटर बाबा टेस्ट मग केली कशाला जातात तिथं? मीटर चालू करूनच केली जातात ना, का मीटर पास केली नाही का? आणि जर मीटर पास केली नसली तर अजून तुमच्या गुन्हा पडेल. मग असं बी असते. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यानं आपापले मीटर चालू करा. मुंबई महानगर क्षेत्रात मुक्त संचार मीटरनं करा, मीटरनं व्यवसाय करा, ह्यातच तुमचं हित आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे चालू झालेलं आहे आणि प्रत्येकानं आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही ऑनलाईन आपापल्या मोबाईलवरनं तुम्ही ओपन करा आणि त्याच्यावरती तुम्ही फॉर्म भरा. तुम्हाला 13-14 योजनेतून लाभ मिळणार आहे शासनाचा. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा, जेणेकरून सर्वांना जर कायदा कळाला तर तुम्हाला तकलीफ होणार नाही. म्हणजे तुमचे पेपर अपडेट ठेवा, रिक्षांचे पासिंग करा वेळच्या वेळेला, परमिट नूतनीकरण करा, इन्शुरन्स वेळच्या वेळेला भरा, PUC वेळच्या वेळेला करा आणि मीटरनं व्यवसाय करा. मुंबई महानगर क्षेत्रात मुंबईत येऊन व्यवसाय करा, ठाण्यात करा, मीरा भाईंदरला प्रवासी घेऊन या, तिथं तुम्ही कुठेही थांबलं चालतं, असं काहीसुद्धा नाही. हा एक भ्रम निर्माण केलेला आहे. तुम्ही कुठंही गॅस भरू शकता. आता ह्या विभागात तर गॅसचं प्रमाण आता वाढायलाच लागले. आता ज्या गाड्या येतात त्या पद्धतीनं आता पंप वाढत असतात आणि ते रिक्षा टॅक्सीवाल्याला सुद्धा माहिती आहे इथं वाढलं आहे, तिथं वाढलं आहे. गॅस भरायसाठी काय आता 4 आणि 2 तास जात नसतात. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. इथं STंची संख्या वाढणार आहे. वसई विरार नगरपालिका परिवहन सेवेची संख्या वाढली आहे. स्पर्धेचं युग आहे आणि रिक्षा टॅक्सी चालकांनीसुद्धा त्याच्यात सुधारणा केले पाहिजेत, आपले विचार बदलले पाहिजेत आणि मीटरनंसुद्धा व्यवसाय केला पाहिजे आणि RTOची कामं स्वतः ऑनलाईननं केली पाहिजेत. म्हणजे इथं तुमची मोठी बचत होणार आहे. तुम्ही ऑनलाईननं तुमचं रिक्षाचं पासिंग करायचं म्हटलं तर फक्त 600 रुपये फी आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं तुम्ही फी भरून अपॉइंटमेंट घेऊ शकता. आपली गाडी बनवून टाक टक बनवून जसे तुमचे पेपर वगैरे ओके करून तिथं RTOला जावा, पासिंग करा आणि पासिंग झाली की ऑनलाईनला फिटनेस जुडतं. फिटनेससुद्धा काय मागायची गरज नाही, फिटनेससुद्धा ऑनलाईननं काढून घेता येतं. हे आता रिक्षा टॅक्सी चालकांनी सुधारणा केली पाहिजे. अगदी खिशाला पेनसुद्धा ठेवला पाहिजे आणि कायदे समजावून घेतले पाहिजेत. निश्चित हा स्थानिकांचा व्यवसाय आहे, त्याच्यात तुम्हाला यश मिळणार, पण सुधारणा ही केली पाहिजे. धन्यवाद.